काही माणसांचा पायगुणच असा असतो की त्यामुळे यश त्यांच्यापासून लांब जातं. त्यांच्या संबंधित ज्या ज्या व्यक्ती असतील त्यांच्यापासूनही यश लांब जातं. तशीच परिस्थिती सध्या आपल्याला केरळमध्ये दिसते. पप्पू आणि त्याची बहीण पप्पी हे दोघंही उत्तर प्रदेशामधून निवडणूक लढवण्यासाठी गेले होते. अर्थात उत्तर प्रदेशामध्ये काँग्रेसची हालत काय झाली आहे तुम्ही बघा. उत्तर प्रदेशात काँग्रेस नावाला उरलेली नाही. मग पप्पू केरळमध्ये वायनाड येथून निवडणूक लढवायला गेला, तिथून तो विजयी झाला. पण पप्पूचा पायगुण असा आहे की आज केरळमधून देखील हळूहळू काँग्रेस वाईपआउट होते का? कारण भाजपने आता तिथे पाय रोवायला सुरुवात केलेली आहे आणि ज्या वेळेस भाजप पाय रोवतो त्यावेळेस त्या राज्यातून काँग्रेस ही नेस्तनाबूत होऊन जाते, हळूहळू नामशेष होते. हा इतिहास आहे. त्यामुळे भविष्यात केरळमध्ये काँग्रेसच्या ताटात काय वाढलंय हे आजच्या तिरुअनंतपुरम महानगरपालिकेच्या निकालाने जाणवून दिलेलं आहे.